शहरातील शिरपूर फर्स्ट संस्थेने खासदारांच्या पगारवाढीला विरोध करीत भीक मांगो आंदोलन पुकारित शिरपूर प्रांत अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांना निवेदन दिले एकीकडे शेतकऱ्यांना पिकाला भाव मिळत नाही शेतीकडे शेतीसाठी लागणाऱ्या औषधांवर भरमसाठ कर लावला जात आहे विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफ होत नाही कर्मचारी कामगारांना पगारवाढीसाठी आंदोलन करावे लागत आहे मात्र देशातील खासदारांच्या पगारात चोवीस टक्के वाढ करणे योग्य नसल्याचे निवेदनातून स्पष्ट करीत खासदारांच्या पगारवाढीला विरोध करीत झालेली वाढ रद्द करावी अशी मागणी करीत शिरपूर फर्स्ट संघटनेने प्रांत अधिकारी कार्यालय परिसरात भीक मांगो आंदोलन केले तसेच प्रांत अधिकारी कार्यालयात प्रांत अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांना निवेदन देण्यात आले या प्रसंगी राज सिसोदिया हंसराज चौधरी पंकज मराठे नयन मराठे आदी शिरपूर पदाधिकारी फार उपस्थित होते माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर राज्यसभेतील आणि लोकसभेतील खासदारांचा पगार वाढ करण्यात आला खासदारांच्या आनंदाची बातमी मिळाली कुठलंही आंदोलन न करता कोणत्याही जनतेला विश्वासात न घेता खासदारांना सरसकट चोवीस टक्क्याने त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली तर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की करोडोंची गाडी अब्जदिशांचा त्यांचा बंगला अगणित संपत्तीचे मालक असलेले आणि स्वतःला जनतेचे सेवक म्हणणाऱ्या खासदारांच्या पगारात शासनाला वाढ करण्याची गरज काय पडली एकीकडे आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही आहे कापसाला भाव नाहीये शेतकरी कर्ज माफ रोज आत्महत्या करतोय एवढे सगळे प्रकरण असताना सामान्य विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ होत नाही स्थानिक कॉन्ट्रॅक्टदारांना अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा त्यांना अजूनही बिल त्यांचे पास होत नाही असे इतके अगणित प्रश्न असताना शासन प्रश्न असताना पगार नसताना शासनाकडे पैसा नसताना तर चोवीस टक्क्यांनी खासदारांच्या पगारामध्ये वाढ का केली गेली तर ही पगार वाढ जी झाली ती तात्काळ रद्द झाली पाहिजे आणि याचसाठी आम्ही शिरपूर बसच्या वतीने शिरपूरमध्ये शेत बोरगरीब खासदारांसाठी दानपेटी उपलब्ध केलेली त्यामध्ये शक्य असेल ते जनतेने दोन रुपये दहा रुपये टाकून आम्ही दानपेटीने दान जमा करणार आहोत आणि कुठल्याही भारतातील खासदाराला पाचशे त्रेचाळीस लोकसभेमधील कोणत्याही खासदाराला जर अजूनही पगार कमी पडत असेल तर त्यांनी कृपया आम्हाला संपर्क साधावा आम्ही दानपेटीतून जमा केलेले पाच रुपये दहा रुपये आम्ही अजून त्यांना जर पगार कमी पडत असेल तर ते पैसे आम्ही त्यांना सुपूर्द करणार आहोत आणि याच विषयाचं निवेदन आम्ही आज शिरपूरच्या माननीय प्रांत अधिकाऱ्यांना दिलं की शासनापर्यंत तुम्ही आमच्या भावना पोहोचवा ही चोवीस टक्क्यांनी निषेधार्थ पगारवाढी झालेली ती लवकरात लवकर, लवकर रद्द झाली पाहिजे